आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3428 यावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. शोके शोक वाढे, हिमतीचे धीर गाडे, हिमतीचे धीर गाडे, येथे केले नव काई, लडीपण खोटे भाई, लडीपण खोटे भाई, करिता होया होय, परी नव्हे कोणी साह्य, परी नव्हे कोणी साह्य, तुका मने घडी साधलिया एक थोडी, साधलिया एक थोडी, येथे केले नव काई, लडीपण खोटे भाई, लडीपण खोटे भाई. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, शोके शोक वाढे, हिमतीचे धीर गाडे. कारण इथं जन्मलेल्या संसारामधील प्रत्येक मनुष्याला महाराज उपदेश करतात. कारण संसारामध्ये कसं आहे आपल्या जीवनामध्ये, कारण जन्मल्यापासून मरेपर्यंत तुमच्या जीवनामध्ये कधी दुःख निर्माण होतं, कधी सुख निर्माण होतं. कारण दुःख बी असे प्रसंग येतात, ते प्रसंग एवढे विचित्र असतात, कारण ते एवढे आघात, कारण सहन न होण्यासारखे आघात हे प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये येत असतात. आता काय आघात येत असतात, आता उदाहरणार्थ एखाद्याचा तेवढाच मुलगा असतो आणि तेवढाच मुलगा आणि तो बापाला हट्ट धरतो, मला गाडी घेऊन द्या, गाडी घेऊन द्या. दहावीला गेलेला आहे. बाप म्हणतो नको रं, तुला कॉलेजला घेऊन, नाही ना मला, मी गाडीशिवाय जाणारच नाही. बापाला तेवढाच एकुलता एक असल्यामुळं गाडी घेऊन देतो आणि गाडी अशीच आणलेली पूजा करून त्याच्या जीवनामध्ये तो शाळेला जाऊ लागलेला आहे दहावीला. आणि गेल्यानंतर आता तो तारुण्य आहे त्याच्या अवस्थेमध्ये, आणि मग तो काय होतो, त्याला अंगामध्ये तारुण्य असल्यामुळं कसं चालवावं किंवा अजून त्याच्या जीवनामध्ये कारण पूर्ण ज्ञान नसल्यामुळे किंवा जे रस्त्यानं चालत असताना आपल्या जीवनामध्ये जी कारण अनुभव असतो, अनुभवाचं ज्ञान कमी असल्यामुळे ॲक्सिडेंट होतो, तो मुलगा वारला जातो. मग ही बातमी कळत कळत त्या बापाला कळविली जाते त्याच्या जीवनामध्ये. मग एवढा आघात त्या बापाला होतो. आता एकतर त्या बापाच्या मनामध्ये ते गाडी घेऊन द्यायची नव्हती, पण प्रेमापोटी दिली. तेवढाच मुलगा असल्यामुळे मग लोकही त्या त्या वडिलाला शोके शोक वाढे. आता कसं सांगायचं, आता तो सांगायला त्याला एकदम जर त्याच्या जीवनामध्ये तुझा मुलगा वारला म्हणलं तर त्या आई वडिलाला जाग्यावर अटॅक येतो, जाग्यावरच ते आई वडील त्याच्या जीवनामध्ये मरून जात असतात. म्हणून आपण प्रत्येकजण काय करतो, आता त्याला कसं सांगायचं, कारण हळूहळू थोडं थोडं तो सांगतो, मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, दवाखान्यात नेलेला आहे. मग तो म्हणतो मग दवाखान्यात मला दवाखान्यात जाऊ द्या. नाही नाही नाही, आहे तिथं माणसं. मग ते दवाखान्यात आता चालू आहे, असं आहे तसं आहे, ते हे केलं जातं. आणि शेवटी मग दवाखान्यामधून ते पोस्टमार्टम करून ज्यावेळेस बॉडी घरी आणले, हळूहळू त्याला सांगायला जातं, सगळ्या सोयऱ्या धाऱ्याला कळायला जातं. मग येणारा सोयरा त्याच्याकडे पाहतो, पाहत असताना मग प्रत्येकजण त्याला त्याच्या जीवनामध्ये हिंमत आणि धीर देण्याचं काम करतो. मग ते प्रत्येक सोयरा भेटला की त्याच्या गळ्याला मित्र, सोयरा, पाहुणे जे नाते गोते त्याच्या जीवनामध्ये भेटतात, भेटलं की शोकानं शोक त्याच्या जीवनामध्ये वाढतच जातो. मग हे शोक चांगला आहे का वाईट आहे? चांगला आहे. कारण का, त्याचं ते रडून रडून त्याचं मोकळं होतं आणि हे मोकळं झाल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये हिंमत येते. हिमतीचे धीर गाढे. कारण तुमच्या जीवनामध्ये एकदम जर आघात तुमच्या जीवनामध्ये सहन करण्याची कोणत्याच मनुष्याची ताकद नसते. म्हणून तो रडून रडून त्याच्या जीवनामध्ये मोकळं झाल्यानंतर ते दुःख तर समोर पुन्हा प्रेत बॉडी येणारच आहे, पुन्हा त्याला ती अग्नी देणारच आहे. असं आपल्या जीवनामध्ये तुम्हाला एकदम 10 लाखाची लॉटरी लागली, 2 रुपये तुमच्या जीवनामध्ये माहीत नाहीत, 10 लाखाची लॉटरी लागली, एकदम जर तुम्हाला कळालं तर तुम्हाला नक्की अटॅक येणार तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही मरणार. म्हणजे सुखदही घटना आपल्या जीवनामध्ये आपल्याला चालत नाही, दुःखदही घटना आपल्या जीवनामध्ये आपल्याला चालत नाही. महाराज सांगतात या संसारामध्ये सुख आणि दुःख हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. म्हणून संसार करीत असताना तुमच्या जीवनामध्ये इथं जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये, कारण शोके शोक वाढे हिमतीचे धीर गाढे. कारण तुमच्या जीवनामध्ये कितीही दुःखद प्रसंग आला असला तुमच्या जीवनामध्ये, प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये येत असतो आणि त्या मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये हिंमतच धरली पाहिजे, हिमतीनंच धीर दिला पाहिजे, त्या प्रसंगाला तोंड दिलं पाहिजे, तरच तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये काहीतरी 4 दिवस पुढचे सुखाचे पाहू शकतो. नाहीतर मग त्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये त्या दुःखामध्येच तो त्याचा मरण त्याला पत्करावं लागतं. म्हणून हिंमत अत्यंत महत्त्वाची आहे असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, येथे केले नव काही लढीपण खोटे भाई, लढीपण खोटे भाई.
इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये मला सुख मिळावं, शांती मिळावी, समाधान मिळावं, धन मिळावं, पद मिळावं, प्रतिष्ठा मिळावी, ह्याच्यासाठीच तो प्रयत्न करीत असतो. मग आता हे प्रयत्न करीत असताना महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करा. प्रत्येक मनुष्यानं तुमच्या जीवनामध्ये प्रत्येकानं प्रयत्न करावे, धन मिळवावं, मान मिळवावा, काय त्याला जे मिळवायचे ते मिळवावं. पण महाराज सांगतात लढीपण खोटे बाई, कारण तुमच्या जीवनामध्ये कारण लबाडी करून धन मिळू नका, लबाडी करून मान मिळू नका, लबाडी करून कोणतंच तुमच्या जीवनामध्ये जे वैभव मिळविताल, मान मिळविताल, तुम्ही सत्ता मिळविताल तुमच्या जीवनामध्ये, तर ते तुमच्या जीवनामध्ये हे लबाडी करून काही कामाचं नाही. महाराज सांगतात येते केले नव काही लढीपण खोटे बाई. कारण तुम्ही जर लबाडी करून तुमच्या जीवनामध्ये जर कितीही धन मिळविलं, कोणतं पद मिळवलं, प्रतिष्ठा मिळविली, तरी तुमच्या जीवनामध्ये कारण मधून जो भित्रेपणा आहे तुमच्या जीवनामध्ये, कारण आपल्या जीवनामध्ये आपण लबाडी केलेली साक्ष मधूनच देतं. आपला अंतर्मन आणि बाह्यमन, आपलं अंतर्मन सांगतं इथं चुकलेलं आहे, लोकांनी सांगायची गरजच नाही. आणि ते आतलं जे मन आहे ते भित्रेपणाचं लक्षण आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला आपण आपल्या जीवनामध्ये जगत असताना मग त्याचे परिणाम आपल्या जीवनामध्ये भोगावे लागतात. म्हणून महाराज म्हणतात धर्म नीती याचा विचार करून सार काय आसार काय याची निवड करून आपण आपल्या जीवनामध्ये धन कमवावं, मान कमवावा, सुख पाहिजे ना तुम्हाला. तुम्ही जर कारण तुमच्या जीवनामध्ये कारण धर्मशास्त्र नीतीला धरून तुमच्या जीवनामध्ये धन कमविलं, मान कमविलं, वैभव कमविलं, पद कमविलं, तर त्याच्यामध्ये प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती मिळते. लबाडी करून तुमच्या जीवनामध्ये कितीही धन कमवा, कितीही वैभव मिळवा, कितीही मान, कारण मान कसा आहे, आज कोट्यावधी लोक त्यांच्या जीवनामध्ये लबाडी करून धन गोळा करतात आणि वाट त्यांच्या जीवनामध्ये 2 नंबरमध्ये वा वा म्हणजे दानधर्म मी करतात, मग त्यांच्या जीवनामध्ये तो मान खरा मिळालेला आहे का? लोक हे म्हणतात अरे हे ना भरपूर लुबाडलेलं आहे रे, घ्या खाऊन घ्या, लुटून घ्या. म्हणजे धर्मनीती त्याचं अंतकरणही त्याच्या जीवनामध्ये त्याला साक्ष देत नाही. म्हणून सार आणि आसार याचा विचार करूनच आपल्या जीवनामध्ये धन कमावावं असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात करिता होया होय परिनवे कोणी साह्य, परिनवे कोणी साह्य.
कारण या जगामध्ये आपल्याला वाटतं आपण उन्मत्त वागलो, आपण चांगलं वागलो तर लोक आपल्याला मार्गदर्शन करतात, चांगलं सांगत असतात. आपण कोणाचं ऐकायचंच नाही असं आपल्या जीवनामध्ये ठरविलं. उन्मत्त माजलेल्या हत्तीप्रमाणे आपण धर्मनीती आपण आपल्या जीवनामध्ये जे जगतो, आपण जे वागतो तेच आपला धर्म, आपण बोलतो तीच नीती ज्या मनुष्याची असेल मग त्याच्या जीवनामध्ये धर्म आणि नीती काही राहतच नाही. त्याला वाटतं माझ्या जीवनामध्ये मी करतो ते पुण्यकर्म करतो, बाकीचे करतात ते पाप कर्म करतात. म्हणून महाराज म्हणतात की करिता होया होय परी नव्हे कोणी साह्य. कारण कोण सहाय्य करणार आहे तुमच्या जीवनामध्ये? तुम्ही अधर्मानं एकदा तुमच्या जीवनामध्ये पाऊल पडल्यानंतर कोणी सहाय्य करीत नाही. मग त्या पाप कर्माचे भोग आपल्या जीवनामध्ये भोगावेच लागतात. सहाय्य करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये लीनता लागते. कारण लीनता असल्याशी कोण सहाय्य करणार आहे तुमच्या जीवनामध्ये? कोणाला तर मागणी केली पाहिजे, विनंती केली पाहिजे. विनंती केली तर तुमच्या जीवनामध्ये कोणीही सहाय्य करतं. संसारात, परमार्थात, व्यवहारामध्ये तुमच्याकडे लीनता नसेल, तुमचा अहंकार असेल, अहंकारानंच तुम्ही एखाद्याला बोलत असताल, अहंकारानेच तुम्ही जर पैसे मागत असताल, कोण देणार आहे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला? कोणीच या जगामध्ये असं सहाय्य करीत नाही. असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे घडी साधलिया एक थोडी, साधलिया एक थोडी. महाराज सांगतात की आपल्या जीवनामध्ये हे 100 वर्षाचं आयुष्य प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये मिळालेलं आहे. एक घडी म्हणजे एक क्षण, एक क्षण तरी तुमच्या जीवनामध्ये, कारण स्वतःच्या कल्याणासाठी, कारण कशासाठी? कारण तुका म्हणे घडी साधलिया एक थोडी. आपल्याला आपण इथं संसारामध्ये कशासाठी आलो? आपल्याला भगवंताच्या प्राप्तीसाठी संसारामध्ये आलेले आहोत. मग आपण त्या एक क्षण तरी त्या भगवंताच्या प्राप्तीसाठी आपल्या जीवनामध्ये वेळ काढला पाहिजे. कसाही काढा, तुमच्या जीवनामध्ये एक क्षण तरी आपल्या जीवनामध्ये परमार्थ केला पाहिजे. एक क्षण तरी आपल्या जीवनामध्ये कुणाला दान धर्म दिला पाहिजे. एक क्षण तरी आपल्या जीवनामध्ये कुणाला तरी कुणाच्या तर पाया पडलं पाहिजे. मोठ्या माणसाच्या चरणी नतमस्तक झालं पाहिजे. जे ज्ञानी आहेत, जे संत आहेत, जे चांगले, कारण या संसारामध्ये प्रमाणिक लोक आहेत, त्यांना तुमच्या जीवनामध्ये एक क्षण तरी, कारण आपल्या जीवनामध्ये त्यांना त्यांचा आदर, त्यांचा सत्कार आपल्या जीवनामध्ये झाला पाहिजे. असा एक क्षणाचं क्षणाक्षणानं आपल्या जीवनामध्ये काय केलं पाहिजे? तुका म्हणे घडी साधली या एक थोडी. कारण एक एक क्षण तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आयुष्याचा जायलेला आहे. म्हणून एक एक क्षणाची जरी घडी तुमच्या जीवनामध्ये चांगलं कर्म केलात, पुण्यकर्म केलात तर काय होईल? तेच कर्म, तेच फळ तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कामासाठी येईल. मग तुमचं जे बाकीचं जे आयुष्यामध्ये, कारण 24 तासामध्ये एक क्षण जर तुमच्या चांगल्या कामासाठी गेला असेल आणि 24 तासामध्ये बाकीचे, कारण पूर्ण वेळ तुमच्या जीवनामध्ये धर्मनीती सोडून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कर्म केले असतील तर एक क्षणाचं सुद्धा कर्म तुम्हाला ते तुम्हाला सहाय्य करू शकतो तुमच्या पुढील जन्मासाठी, तुम्हाला पुढील तुमच्या आयुष्यासाठी, पुढील जे तुमच्या जीवनामध्ये जीवन मिळणार आहे, पुढील जो देह मिळणार आहे त्या देहामध्ये ते केलेलं एक क्षणाचं कर्म ते तुम्हाला तिथं सहाय्य करणार आहे. ते तुमच्या जीवनामध्ये ते तुम्हाला लाभधारक तुमच्या जीवनामध्ये होणार आहे. म्हणून तुका म्हणे घडी साधली या एक थोडी. म्हणून एक थोडा क्षणाचं आपल्या जीवनामध्ये दररोज, कारण अर्धा तास एक तास तरी आपण आपल्या जीवनामध्ये त्या भगवंत चिंतनासाठी आपल्या जीवनामध्ये काढावा. आपण आपल्या जीवनामध्ये एवढंही आपल्या जीवनामध्ये नाही झालं तरी आपण कुणाची निंदा करू नये, कुणाची लबाडी करू नये, कुणाला धोका देऊ नये. एवढं जरी आपण आपल्या जीवनामध्ये केलं तरी आपल्याला जी पुढची गती मिळणार आहे, पुढचा देह मिळणार आहे, नक्कीच चांगला मिळेल. किंवा नाही जरी तुमच्या जीवनामध्ये देह चांगला मिळाला तरी लोक आपल्या जीवनामध्ये जात असताना चांगला होता, चांगलं लोकावर उपकार केला, एवढे जरी शब्द लोकांनी उच्चारलं तर आपल्या जीवनाचं कल्याण होईल. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.